मराठा आरक्षण युद्ध जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यातील वाद आणखी चिघळण्याच्या वार्ता हवेप्रमाणे पसरत आहे यात जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुंडेंना नार्को टेस्ट साठी लढकारले असल्याने हे वाद कुठल्या दिशेने जाईल याबाबत नेमका अंदाज बांधणे ने अवघड झाले आहे याच्यात मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालणं खूप गरजेचं आहे कारण हे लहान विषय नाही आहे तुम्ही हे चेष्टेवरती किंवा सहज येण्याचा विषय नाही आहे याच्यात हे ठरवून की सामूहिक कट रचला गेलेला घातपाताचा याविषयी गांभीर्याने जर घेतला तर ठीक आहे कारण मराठे ना खूप चौथळलेले आहेत परंतु आम्ही सगळ्यांना शांत केलं आहे कारण आम्हाला कायद्यावरती विश्वास आहे आमचे पोलीस अधीक्षक साहेब जे येतं की साहेब ते खरंच त्यांचं जे आडनाव आहे साहेब हे खूप उंचीवरती नेणार आहेत आणि ते नेण्याची त्यांना नेलंच त्यांनी पाहिजे कारण त्यांच्या हातात ही इतका मोठा तपास आता आला आहे इतके यांनी आत्तापर्यंत लोक मारलेले आहेत याचा बिमोड करण्याचं कामसुद्धा आता साहेबांनी केलं पाहिजे आणि आम्हाला तर काही शंका नाही त्यांच्या तपासाविषयी आता सध्या तरी वाटतंय नाही आहे पुढं माहीत नाही काय होईल परंतु तपास मात्र ते याच्यामध्ये करणार आणि ते किती म्हणू द्या ना आमचं असं मन नाही आमचं असं नाही आता तो बीडचा कांचन काय कोण म्हणतो समजा की बाबा जी भेट झाली त्या भेटीचं अर्थ अनर्थ केला आणि कुठं कटात आणि त्या षडयंत्रात आमचा काय संबंध नाही आहे तू बोललेली क्लिपच आहे ते मीडियाच्या बांधवाला आम्ही देऊन टाकतो देऊन टाकतो आणि काय करायला पाहिजे एस पी साहेबांनी यांचे सगळे सुद्धा काढले पाहिजेत कारण ते नंबर छाटणं खूप गरजेचं आहे बरेचसे याच्यामधले यांचे क्वालिटी आहे आता ह्यो पाच सहा दिवस फरार का होता हे जर चोर नाहीये ह्यो जर चुकीचा नाही तो बीडवाला कांचन का काय मी फरार का होता म्हणजे यांनी पुरावे नष्ट केलेत का याला कोणी करायला लावलेत का याच्या पाठीमाग कोण होतं हे सगळं याचा शोध मात्र तातडीनं लावणं खूप गरजेचं आहे आणि चौकशी त्याला सुद्धा आणलं पाहिजे त्या धन्या मुंड्याला सुद्धा कारण त्यांनी शे घडून आणलेले कारण एक तर मी खोटं करत नाही आज दादा तुमच्या माहितीसाठी तुम्हाला म्हणून सांगतो तुमचं काही वेळेस भाषण असतं बघा की मला खोट मी सहन नाही करत मी कामाचा माणूस आहे असं तुमचं भाषण असतं आता तुम्ही कामाचे आहेत का नाहीत हे आता लक्षात येईल कारण हे ये मॅटर खरं आहे हे खोटं नाही मी तुमच्या विरोधात बोललो नाही फडणवीस साहेबांच्या बद्दल बोललो तर आरक्षणाच्या बद्दलच बोललो असतो शिंदेसाहेबांबद्दल बोललो तर आरक्षणाच्या विषयातूनच बोललो असतो बद्दल बोललो असतो तर आरक्षणाच्याच विषयातून बोललो असतो परंतु या विषयात आम्ही आणखीन बोललेलो अजितदादा तुम्हाला नाही त्याचं कारण असं की तुम्ही आता त्याच्यावर पांघरून घालायचं जरा कमी करा नसता तुम्हाला वाटतं सण सत्ता आहे अमकाय तमकाय आहे दोन हजार एकोणतीसला तुम्हाला इतकं महा घात पाडील मी की पुन्हा मग ते बोलता असोय नाही कारण तुम्ही ज्या लोकांकडे लोकच नाहीत असे लोक घेऊन संघ पाळताय मराठ्यांच्या विरोधात काम करताय ते घातपात करायला लागलेत आणि त्यांची पाठराखण करणार संतोषभाई देशमुखांच्या सुद्धा तुम्ही असंच केलं तुम्ही महादेव मुंडे भाई यांच्या प्रकरणात तुम्ही असंच केलं त्या महादेव गीते यांच्या प्रकरणात असं ते बियाणे काय अहो शेकडो प्रकरणात तुम्ही किती दिवस झाके दा। कि ना दादा म्हणून मी आणखीनही नाही तुम्हाला बोललेलो नाहीये तुम्हाला फक्त माझी एक सूचना आहे की तुम्ही त्याच्यावर पांघरू घालणार का त्याला चौकशीला पाठवा आणि तो कुठं लपलाय ना काय लपवतो रे ह्या गाड्या तो म्हणला ना नार्को टेस्ट करायची आता कुठे गेलात खरकाटे कुठं लपतो चाल इथं पेड नाही इथं नारको टेस्टला निघायचा आता शान करायचा नाही कशाला त्या गोरगरी बॉन रस्त्यावर उतरितो तू पाप करणार त्यांना फेडा लावतो का आता ओबीसीला मध्ये आणतो कशाला याचा अर्थ तू त्यांना रस्त्यावर करायला लावला याचा अर्थ तू दोषी तू दूध का दूध पाणी का पाणी होते त्या नार्को टेस्टला तिकडं त्या नळ्यात जाऊन बसू आपण कोणत्या कोणत्या त्या मशीन मध्ये चल लप नको रे तुला सुट्टी नाही आता तिकडं चल मी माझ्या मराठा समाज इतका चौतळ्याला असून शांत केलाय कारण इथं आता दूध का दूध पाणी का पाणी वाहणार आहे तू अर्ज लवकर कर तुला सांगतो लपू नको तिकडं आज दादाच्या पादाराची अडुंगी इकडं अर्ज कर नार्कोटेस्टल कर चल लवकर हे प्रकरण खूप मोठं आहे याच्यात मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालणं खूप गरजेचं आहे कारण हे लहान विषय नाहीये तुम्ही हे चेष्टेवरती किंवा या सहज येण्याचा विषय नाही आहे याच्यात हे ठरवून हे सामूहिक कट रचला गेलेला आहे घातपाताचा विषय गांभीर्याने जर घेतला तर ठीक आहे कारण मराठे ना खूप चौथ्यालेले आहेत परंतु आम्ही सगळ्यांना शांत केलं आहे कारण आम्हाला कायद्यावरती विश्वास आहे आमचे पोलीस अधीक्षक साहेब जे येतं की साहेब ते खरंच त्यांचं जे आडनाव आहे बन्सल साहेब हे खूप उंचीवरती नेणार आहेत आणि ते नेण्याची त्यांना नेलच त्यांनी पाहिजे कारण त्यांच्या हातात ही इतका मोठा तपास, ले ले। तपास आता आला आहे इतके यांनी आत्तापर्यंत लोकं मारलेले आहेत याचा बिमोड करण्याचं कामसुद्धा आता साहेबांनी केलं पाहिजे आणि आम्हाला तर काही शंका नाही त्यांच्या तपासाविषयी आत्ता सध्या तरी वाटतंय नाही आहे पुढं माहीत नाही काय होईल परंतु तपास मात्र ते याच्यामध्ये करणार आणि ते किती म्हणू द्या ना आमचं असं मन नाही आमचं असं नाही आता तो तो का त्या आ, त्या, आ, ते बीडचा कांचन काय कोणत्या म्हणतो समजा की बाबा जी भेट झाली त्या भेटीचं अर्थ अनर्थ केला आणि कुठं कटात आणि त्या षडयंत्रात आमचा काही संबंध नाही आहे तो बोललेली क्लिपच आहे ते मीडियाच्या बांधवाला आम्ही देऊन टाकतो देऊन टाकतो आणि काय करायला पाहिजे एस पी साहेबांनी यांचे सगळे सुद्धा काढले पाहिजेत कारण ते त्यातले नंबर छाटणं खूप गरजेचं आहे बरेचसे याच्यामधले यांचे क्वालिटी आहे आता ह्यो पाच सहा दिवस फरार का होता जर चोर नाहीये येऊ जर चुकीचा नाहीये तो बीडवाला कांचन का काय मी फरार का होता म्हणजे यांनी पुरावे नष्ट केलेत का याला कोणी करायला लावलेत का याच्या पाठीमाग कोण होत हे ये सगळं याचा शोध मात्र तातडीनं लावणं खूप गरजेचं आहे आणि चौकशीला त्याला सुद्धा आणलं पाहिजे त्या मुंड्याला सुद्धा कारण त्यांनीच हे घडून आणलेले कारण एक तर मी खोटं करत नाही आज दादा तुमच्या माहितीसाठी तुम्हाला म्हणून सांगतो तुमचं काही वेळेस भाषण असतं बघा की मला खोटं मी सहन नाही करत मी कामाचा माणूस आहे असं तुमचं भाषण असतं आता तुम्ही कामाचे आहेत का नाहीत हे आता लक्षात येईल कारण हे ये मॅटर खरं आहे हे खोटं नाही मी तुमच्या विरोधात बोललो नाही फडणवीस साहेबांच्या बद्दल बोललो तर आरक्षणाच्याबद्दलच बोललो असतो साहेबाबद्दल बोललो तर आरक्षणाच्या विषयातूनच बोललो असतो अजितदादांच्याबद्दल बोललो असतं तर आरक्षणाच्याच विषयातून बोललो असतो परंतु या विषयात आम्ही आणखीन बोललेलो अजितदादा तुम्हाला नाही त्याचं कारण असं की तुम्ही आता त्याच्यावर पांघरून घालायचं जरा कमी करा नसतात तुम्हाला वाटतं सम सत्ता आहे आमकं आहे तमका दोन हजार एकोणतीसला